सोलापूर जिल्ह्यातील रेवती गावाजवळील कोंडी ब्रिज परिसरात आज दुपारी एक भीषण अपघात घडला. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या आयशर ट्रकचा ताबा सुटल्याने तो रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला येऊन ओमनी कारला जोरदार धडकला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातात कोळेवाडी येथील प्रसिद्ध हॉटेलचे मालक रवींद्र सुभाष वाघमोडे वय एक्कावन्न, राहणार कोळेगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर आणि त्यांच्यासोबत असलेले चालक अनिल दत्तात्रय वाघचवरे वय पस्तीस, राहणार भांबेवडी, तालुका मोहोळ यांना गंभीर दुखापत झाली. दोघांना तातडीने सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून